ओम विष्णवे नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले. मित्रांनो, सध्या चातुर्मास प्रारंभ झालेला आहे आणि या चातुर्मासमध्ये ध्यानधारणा, मंत्रजप, पूजनाचे विशेष महत्त्व आहे. सध्या चातुर्मासातील पहिला आषाढ महिना सुरू आहे आणि या आषाढ मास महिन्यामधील एकादशी, पौर्णिमा तसेच अमावस्येचे शास्त्रामध्ये विशेष महत्त्व सांगितले गेलेले आहे. मग आज आपण 24 जुलै गुरुवार रोजी येणारी आषाढ अमावस्या, जिला दीप अमावस्या देखील म्हटले जाते, या दिवशी अत्यंत शुभयोग देखील जुळून आलेला आहे. तो म्हणजे गुरुपुष्य योग या दिवशी असणार आहे. तो अत्यंत प्रभावी व फलदायी ठरणार आहे. तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे दीप अमावस्येचं पूजन कसं करावं, तसेच याचं महत्त्व काय आहे, त्या दिवशी कोणत्या देवदेवतांची पूजा करावी, त्यांना नैवेद्य काय दाखवावा, तसेच गुरुपुष्य योगावर लक्ष्मीला प्रसन्न करणारे कोणते असे उपाय करावे, तसेच कोणत्या 5 ठिकाणी आपण दिवे लावायचे, त्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, सर्वात अगोदर अमावस्या ती कधी प्रारंभ होते ते जाणून घेऊया. तर 24 जुलैच्या रात्री 2:28 अमावस्या प्रारंभ होणार आहे आणि 25 जुलैच्या रात्री 12:40 ही अमावस्या समाप्त होणार आहे. म्हणजेच 24 जुलै रोजीच आपल्याला ही अमावस्या तिथी धरावी लागणार आहे आणि याच दिवशी गुरुपुष्य योग देखील आलेला आहे. मित्रांनो, अमावस्येला पितृस्मरण, तर्पण, पिंडदान केले जाते. पितरांच्या स्मरणार्थ दीप प्रज्वलन केले जाते. तसेच अमावस्याला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचे देखील विशेष महत्त्व आहे. या आषाढ अमावस्येला गुरुपुष्य योग देखील जुळून आल्याने याचे महत्त्व हे अधिक पटीमध्ये वाढले आहे. या आषाढ अमावस्येच्या दिवशी दीपपूजनाबरोबर माता लक्ष्मींचं पूजन करायचे. भगवान श्रीहरी, शिव पार्वती, गणेश, कार्तिकेय यांचं देखील आपल्याला पूजन संपन्न करायचं आहे. त्यासाठी या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आपले घरांगण स्वच्छ करायचं आहे, सडा रांगोळी करायची आहे. त्यानंतर स्नानादी नित्यकर्म निवृत्त होऊन सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपली जी नित्यपूजा आहे ती संपन्न करायची आहे. आणि घरातील मग सर्व दिवे असतील, समया असतील, निरांजनं असतील ते व्यवस्थित घासून स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर एक पाट घ्यायचा आहे आणि ज्या ठिकाणी आपल्याला दिव्यांचं पूजन करायचं आहे त्या ठिकाणी सुंदर रांगोळी करायची आहे, काडी काढायची आहे, त्यावर पाट ठेवायचा आहे आणि फुलांनी सुशोभन करायचं आहे आणि त्या पाटावर लाल वस्त्र अंथरवायचं आहे. त्यानंतर त्यावर भगवान श्री गणेश सहित शिव, पार्वती, कार्तिकेय, माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी यांची मूर्ती अथवा फोटो स्थापन करायचं आहे. तसेच त्या पूजास्थळी दीप अमावस्या आहे, त्यामुळे दिव्यांची आपण जे दिवे स्वच्छ केलेले आहेत त्या दिव्यांची मांडणी देखील पूजास्थळी करायची आहे, कारण की आपल्याला या दिवशी दिव्यांचं देखील पूजन करायचं आहे. आणि त्या दिव्या मांडणी केल्यानंतर दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर सर्वप्रथम भगवान श्री गणेश, व देवीदेवतांचे पंचोपचार पूजन करायचं आहे. त्यांना गंध लावायचा आहे, अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, मातेला लक्ष्मी मातेला हळद कुंकू लावायचं आहे, शृंगार सामग्री अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला जे दिवे आहेत त्या दिव्यांचं देखील पंचोपचारांनी पूजन करायचं आहे, अक्षता गंध लावायचा आहे, त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने आपण दिव्यांचं देखील पूजन करून घ्यायचं आहे. तसेच या दिवशी कणकेचे उकडलेले दिवे, गोड दिवे ते आपल्याला बनवायचे आहेत आणि तो नैवेद्य म्हणून यावेळी ते दाखवायचा आहे. आणि कणकेचे दिवेही यावेळी आपण नैवेद्य दाखवत असताना ते तेल टाकून ते देखील प्रज्वलित करून त्या ठिकाणी नैवेद्य म्हणून ठेवायचे आहे. आणि सायंकाळी सर्व दिव्यांची आरती देखील आपल्याला करायची आहे. आणि आपल्या घरातील जे मुलंबाळ आहेत, लहान मुलंबाळ, त्यांना देखील या दिवशी दिव्यांनी ओवाळायचं आहे. तसेच घरातील इडापिडा टळू दे, अज्ञान अंधकार दूर होऊ दे, सर्व मंगल घडू दे अशी प्रार्थना आपण यावेळी करायची आहे. तसेच एक मंत्र देखील दीपपूजनाच्या वेळेस आपल्याला म्हणायचा आहे. तो मंत्र आहे दीप सूर्याग्निरूपस्त्वं तेजस तेज उत्तमं गृहाणं मत्कृतां पूजा सर्वकामप्रदो भवा. हा मंत्र आपल्याला उच्चारण करायचा आहे. म्हणजे हे दीपा, तू सर्व रूप अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस, माझ्या या आजच्या पूजेचा स्वीकार कर आणि सर्व काही मंगल होऊ दे. मित्रांनो, आता हे झाले दीपपूजन व या दिवशी देवीदेवतांचं पूजन कसं करायचं. आता गुरुपुष्य योगाच्या निमित्ताने तसेच दीप अमावस्येच्या निमित्ताने कोणते असे विशेष उपाय करावे, माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे, पितरांना प्रसन्न करणारे कोणते विशेष उपाय करावे ते देखील आपण पाहूया. तर सर्वात फलदायी उपाय म्हणजे तर या दिवशी आपल्याला एक ईशान्य कोनामध्ये सायंकाळी पूजन झाल्यानंतर एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, लावायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपण जी वात लावणार ती वात लाल रंगाची वात लावायची आहे. तसेच हा दिव्यामध्ये गाईचं तूप टाकायचं आहे आणि लक्ष्मीला प्रिय असलेले केसर त्यामध्ये टाकून ओम महालक्ष्मी नमः हे मंत्र म्हणत तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्याने मानले जाते की माता लक्ष्मीची असीम कृपा होऊन धनधान्य वृद्धी होते, घरात सुखशांती समृद्धीचे आगमन होते. त्यामुळे दीप अमावस्या व गुरुपुष्य योगाच्या निमित्ताने हा उपाय आपण नक्की करायचा आहे. मित्रांनो, धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या रात्री घराच्या मुख्यद्वारात तुपाचा दिवा लावणे हे लक्ष्मी मातेला आमंत्रित करण्यासारखे आहे असे मानले जाते. मानले जाते की या दिवशी माता लक्ष्मी रात्रीच्या वेळी पृथ्वीवर विचरण करते आणि ज्या घरामध्ये दीपपूजन दीपदान होते त्या ठिकाणी माता लक्ष्मी स्थायी वास करते. परंतु लक्षात ठेवायचं की हे जे दीपदान आहे, दिवा लावायचा आहे मुख्यद्वारावर, तो सूर्यास्तानंतर लावायचा आहे. मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूस तो दिवा आपल्याला लावायचा आहे.
त्यानंतर आपल्याला आपले जे पित्र आहेत त्यांच्या निमित्त एक दिवा लावायचा आहे, तो म्हणजे चौमुखी दिवा आपल्याला लावायचा आहे, ज्यामुळे मानले जाते की पितरांच्या आत्म्यास शांती मिळते, तसेच पितृदोषातून व्यक्ती मुक्त होतो. तसेच दक्षिण दिशामध्ये आपण जो दिवा लावणार चौमुखी, त्याच्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकून तो दिवा पितरांनिमित्त प्रज्वलित करायचा आहे. तसेच या दिवशी माता तसेच देवी देवता आपले पितर आहेत त्यांच्या फोटोंच्या समोर देखील एक दीप प्रज्वलित करून लावायचा आहे, ज्यामुळे मानले जाते की घरामधील जी नकारात्मक शक्ती आहे ती दूर होते. आणि हे जे दिवा लावणार त्याचं जे मुख आहे ते पूर्व किंवा उत्तर दिशेकडे करायचं आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी पिंपळाचं पूजन, पिंपळाला जल अर्पण करणे, तसेच पिंपळाच्या झाडाखाली एक दीप प्रज्वलन करणे, दिवा लावणे हे देखील अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. मानले जाते की यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्ती होते व इच्छापूर्ती होते. तसेच या दिवशी तुळशीमध्ये देखील एक दिवा आपल्याला लावायचा आहे की जी माता लक्ष्मी विष्णुप्रिया जिला म्हणतो आपण, त्याच्या तुळशीला त्या ठिकाणी देखील एक दिवा लावायचा आहे आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि दिवा लावण्या अगोदर तुळशी मातेस जल आपण अवश्य अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण या गुरुपुष्य योगाच्या निमित्ताने तसेच दीप अमावस्येच्या निमित्ताने या 5 ठिकाणी दिवा लावण्याचा हा उपाय आपण अवश्य करायचा आहे. तर मित्रांनो, आजची माहिती आपल्याला कशी वाटली कॉमेंट करा, आवडल्यास लाईक करायला विसरू नका, तसेच ही माहिती आपल्या परिजनांना देखील शेअर करा. धन्यवाद.